So this is the one of my very favourite बुद्धगीत. मला खूप जास्त आवडतं आणि त्यातल्या त्यात हा कडवा जो मी गाणार आहे तो माझ्या मनाच्या अतिशय जवळ आहे. आणि या गाण्यातून आपल्याला एवढं शिकायला मिळतं की मारणाऱ्यापेक्षा तारणारा हा सर्वश्रेष्ठ आणि धनी असतो. सो चला कडवा ऐकू.
अरे रे रे देवदत्ता, हे काय तू केले? मुक्या जीवाला मारुनी तू काय साधिले? बघ मृत्यूच्या जबड्यातून मी त्याला सोडिले, त्वा मारिले परंतु मी त्यालाच रक्षिले.
त्यावर देवदत्त त्याच्या गुर्मीत उत्तर देतो आणि म्हणतो की
उपदेश हा मला तू नको शिकवू गौतमा, मला हे तत्वज्ञान नको सांगू गौतमा. शिकार करणे क्षत्रियांचा धर्म गौतमा, माझ्या शिकारीवर माझा हक्क गौतमा. हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा. वादाने वाद दोघात अधिक पेटला, प्रश्न तो अशक्य सुटेनासा वाटला. मग राजा पुढे जाऊनी हा प्रश्न मांडिला, म्हणती त्या दरबारात द्या न्याय हो मला.
सो आता राजा शुद्धोधन इथे निर्णय देणार आहेत. सो बघूया.
शुद्धोधन राजाने विचार करुनी ठाम निर्णय न्यायाचा टाकीला देऊनी, मारणाऱ्यापेक्षा श्रेष्ठ तारणारा धनी, हा हंस सिद्धार्थाचा सांगितले पटवुनी. हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा. सिद्धार्थाने हंसाला त्या जीवदान दिले, भयभीत विहंगाला त्या मुक्त सोडिले. भरारी घेत स्वैर ते गगनास उडाले, किती हो समाधान गौतमास लाभले.
सो बुद्ध काय आहे?
समता बंधू भाव शांती करुणा सागर, गौतम बुद्ध धन्य जगी झाले अजरामर. ते धम्म ज्ञान भूषण क्रांतीचे आगर, कुंदन करी वंदन दोन्ही जोडून अखर. हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा.
So here we are clear की तारणारा हा सर्वश्रेष्ठ असतो. Be kind to each and every animal यार. ती जनावर जनावरांचा जन्म हा खूप खूप चुका केल्यानंतर मिळ मिळतो खरं तर. आणि जनावरांवर प्रेम करणं हे का गरजेचं आहे? कारण की त्यांचं ते पुन्हा नाही जाऊ शकत मनुष्य योनीमध्ये. So we have to love them. खूप पारमिता त्यांना पूर्ण करायच्या असतात, ज्या की अशक्य आहे. जनावर पारमिता पूर्ण करू शकत नाही, त्यामुळे करूही शकतात पण खूप वेळ लागतो माणसांपेक्षा. So please be kind to all animals. They are do they don't deserve this much of hate आणि व्हायलन्स. आणि please be kind to each and every animal यार. ज्यामध्ये जीव आहे तो जीव लावण्याच्या योग्य आहे. Thank you so much for listening. नमो बुद्धाय. जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कुठलं नवीन गाणं ऐकायला आवडेल. तसंही मला खूप सारे कमेंट्स आले आणि मी लिस्ट पण बनवली आहे, प्रिपरेशन पण चालू आहे. If there is any new song, so I have to add that also. Thank you so much. Bye, love you all.